की 2014ला सर्वांनाच माहित आहे, बारामतीच्या शारदा प्रांगण या ठिकाणी ज्यावेळेस मोठा जनसमुदाय, लाखोंचा, फक्त लाखोंचाच नाही तर 10 लाखांचा जवळपास समुदाय आंबेडकर स्टेडियमला पंढरपूर ते बारामती अशी पदयात्रा जी निघाली होती 15 जून ते 21 जून, आणि त्या दरम्यान तर ती पदयात्रा बारामतीत पोहोचल्यानंतर 9 दिवसाचं आमरण उपोषण झाले. आमचे बांधव त्या ठिकाणी होते आणि ते उपोषण सोडण्यासाठी ज्यावेळेस आत्ताचे मुख्यमंत्री, त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष होते माननीय देवेंद्र फडणवीस, हे या ठिकाणी उपोषण सोडायला आले. त्यांना आपणा सर्वांना माहित आहे, लेखी त्यांनी त्या पद्धतीने दिलं होतं की धनगर समाजाला अनुसूचित जमातीची अंमलबजावणी करण्यासाठीची शिफारस आम्ही केंद्राकडे पाठवू किंवा त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ते करू. त्या बेसवर उपोषण सोडण्यात आलं. आज 10 वर्ष झाले, परंतु देवेंद्र फडणवीसांनी अजूनही त्यांचा शब्द पाळलेला नाही.
नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या आपण बारामतीमध्ये आलोय. नुकतीच आता अहिल्या जयंती येते 31 मेला आणि याच पार्श्वभूमीवर आपण अहिल्यादेवींच्या विचाराने प्रेरित होऊन समाजामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या ज्या महिला आहेत, आज आपण अशा व्यक्तिमत्वाशी भेटतोय की ज्यांनी महाराष्ट्रातील पहिली महिला अशी आहे की समाजासाठी त्यांनी उपोषण केलं. तुम्ही ओळखलंच असेल कदाचित, त्यांचं जे कार्य आहे ते सगळ्यांनी पाहिलंय, त्यांची ओळख करून द्यायची गरज पण नाही. आणि आज आपण त्यांच्याशी मन मोकळ्या गप्पा मारणार आहे. त्यांच्या कार्याचा आढावा आपण त्यांच्या शब्दातून जाणून घेणार आहे. मॅडम, खूप खूप स्वागत तुमचं. आपल्यासोबत आहेत Kalyanitai Waghmode. आपण तुमचा परिचय तुमच्या शब्दात थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना करून द्या, कारण तुमचा परिचय तर सगळ्यांना माहितच आहे, परंतु.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना तर माझा चेहरा एक प्रकारे परिचित आहेच आहे, तरीही सांगते की कल्याणी वाघमोडे बारामती या ठिकाणावर अहिल्या मातेचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं आणि मा जिजाऊंच्या विचाराने प्रेरित होऊन माझ्यासारख्या महिला अशा असंख्यपणे बाहेर काम करत असतात, रस्त्यावर उतरून समाजाच्या वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असतो. आज आपण बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये असलेली परिस्थिती, जिथे महिलांना कुठेतरी वाव देण्यासाठी किंवा पुढे येण्यासाठी बऱ्याच प्रमाणे महाराष्ट्र शासन, केंद्र शासन, केंद्र सरकारही प्रयत्नशील असतं, परंतु महिलांनी स्वतःहून पुढे येण्यासाठी कुठेतरी एकाने प्रयत्न करणं किंवा पहिलं पाऊल पडणं फार गरजेचं असतं. आणि ते पाऊल पाडण्यासाठी 2011-12 पासून आजपर्यंत आम्ही अविरतपणे हे सामाजिक कार्याचा वसा घेऊन पुढे चालत आहोत.
तुमचा जर इतिहास बघायला गेलं तर म्हणजे माणूस म्हणणारच नाही की, कारण तुम्ही उपोषण करताय समाजासाठी आणि तेही एक महिला आहे आणि तुम्ही एक संघटना केली, क्रांती शौर्य संघटना, आणि समाजासाठी, मेंढपाळांसाठी, विविध प्रश्नांसाठी तुम्ही भांडत असता. मग ही जी ऊर्जा आहे, तुम्ही अहिल्यादेवींच्या विचारांनी प्रेरित झालाय, हे सुरुवात कशी झाली, आपण काय सांगाल याबद्दल?
तसं पाहायला गेलं तर माननीय स्वर्गीय निर्मलाताई पुरंदरे यांच्या संस्थेमध्ये मी माझं ग्रॅज्युएशन फर्ग्युसन कॉलेजला BSc फिजिक्समधून ज्यावेळेस केलं, तिथे कुठेतरी सामाजिक कार्याचा एक ठसा माझ्या मनावर पण बिंबवला गेला. तसेच अनेक महापुरुषांची पुस्तकं नेहमी वाचनात असल्यामुळं कुठेतरी त्यांचे विचार आपण आत्मसात करून पावलं टाकावीत आणि त्याचा कुठेतरी आपण समाजासाठी किंवा समाजाच्या न्याय हक्कासाठी वापर करावा, त्यांना न्याय द्यावा, ह्या विचारांनी प्रेरित होऊन मी पुढे येऊन काम करायला सुरुवात केली. तसं पाहायला गेलं तर माझं शिक्षण, मी एक स्वतः एरोनॉटिकल ॲव्हिओनिक्स डिपार्टमेंटची इंजिनिअरिंग दिल्ली या ठिकाणी घेतलेलं आहे, मुंबई या ठिकाणी शिकलेली आहे. तसेच पुण्यातील आताच सांगितलं फर्ग्युसन कॉलेजची मी फिजिक्स डिपार्टमेंटची एक स्टुडंट होते. आणि कुठेतरी TIFR IUCAA centre, म्हणजे पुणा युनिव्हर्सिटीमध्ये आपल्याला माहीत आहे आयुका सेंटर आहे, तिथेही ॲस्ट्रॉनॉमी आणि ॲस्ट्रोफिजिक्समध्ये माझा तो कोर्स झाला होता. त्यानुसार मला TIFR Tata Institute of Foundation Research सेंटरमध्ये ॲज अ ज्युनियर सायंटिस्टची पण ऑफर होती. परंतु मला असं वाटायचं की कुठेतरी अजून पुढे जाऊन आपण वेगळ्या पद्धतीने काम करावं. तसेच आपल्याला माहित आहे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या सुद्धा विचारांनी किंवा त्यांचे जे परखड जीवन प्रवास होता त्यांनीही मी प्रेरित होऊन ठरवलं होतं की ॲव्हिओनिक्स डिपार्टमेंटमध्ये, एरोनॉटिकल डिपार्टमेंटमध्ये कुठंतरी करिअर करायचं. परंतु शिक्षण पूर्ण झाल्यानंतर अशा काही घटना आयुष्यामध्ये घडत असतात जेणेकरून कुठेतरी टर्निंग पॉइंट मिळत असतो. आणि मी त्यावेळेस मुंबईसारख्या ठिकाणी एअर इंडिया असो, जेट एअरवेज असो किंवा मुंबई, दिल्ली या ठिकाणी या बेसवर काम करण्यासाठी संधी होती. मी त्याचे इंटरव्ह्यूही दिले होते. परंतु त्याच दरम्यान असे काही टर्निंग पॉइंट आयुष्यामध्ये झाले, लाईफमध्ये झाले किंवा फॅमिलीमध्ये झाले की त्याच्यामुळे मला कुठेतरी पाऊल वेगळ्या पद्धतीने वेगळ्या दिशेला घेण्यात आलं. परंतु मी कुठेही हार न मानता आपला खडतर प्रवास चालूच ठेवायचा. मला एक माहित आहे की पाणी वरून वाहत असतं, अनेक ठिकाणी खडकाळ जमिनी असतात, तिथून तरी त्या खडकातून पाणी त्याचं वाट काढून स्वतःचा प्रवाह चालू ठेवत असतं. आणि त्याच विचारांना घेऊन मी सुद्धा स्वतःची वाट स्वतः निर्माण करायचा प्रयत्न करत राहिले. आणि त्या दृष्टिकोनातून मी 2015ला मला लिखाणाची आवड होती, त्याच्यामुळं मी 2015ला अहिल्या मातेच्याच नावाने एक 3 नावं आपण त्या पद्धतीने वरती RNIच्या ऑफिसला रजिस्टर्ड केली. त्यातून अहिल्या किरण हे साप्ताहिकाचा त्यावेळेस मासिक होतं सुरुवातीला, मासिकाचं नाव पुढे आलं. आणि आज अहिल्या किरणला मला आनंद वाटतो सांगायला की दशकपूर्ती सोहळा आहे. 1 जून रोजी आपलं नवीन वर्षात ते पदार्पण करतं. म्हणजे अहिल्या किरणच्या माध्यमातूनही आम्ही लिखाणातून लोकांमध्ये जागृती करण्याचाही प्रयत्न करत राहिले. आता तुम्ही विचारलेला जो प्रश्न आहे उपोषण करता म्हणून, तर मला सांगावंसं वाटतं की 2014ला सर्वांनाच माहित आहे बारामतीच्या शारदा प्रांगण या ठिकाणी ज्यावेळेस मोठा जनसमुदाय लाखोंचा, फक्त लाखोंचाच नाही तर 10 लाखांचा जवळपास समुदाय आंबेडकर स्टेडियमला पंढरपूर ते बारामती अशी पदयात्रा जी निघाली होती 15 जून ते 21 जून, आणि त्या दरम्यान तर ती पदयात्रा बारामतीत पोहोचल्यानंतर 9 दिवसाचं आमरण उपोषण झाले. आमचे बांधव त्या ठिकाणी होते आणि ते उपोषण सोडण्यासाठी ज्यावेळेस आत्ताचे मुख्यमंत्री, त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष होते माननीय देवेंद्र फडणवीस, हे या ठिकाणी उपोषण सोडायला आले. त्यांना आपणा सर्वांना माहित आहे, लेखी त्यांनी त्या पद्धतीने दिलं होतं की धनगर समाजाला अनुसूचित जमातीची अंमलबजावणी करण्यासाठीची शिफारस आम्ही केंद्राकडे पाठवू किंवा त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ते करू. त्या बेसवर उपोषण सोडण्यात आलं. आज 10 वर्ष झाले, परंतु देवेंद्र फडणवीसांनी अजूनही त्यांचा शब्द पाळलेला नाही. मग त्यानंतर अनेक आंदोलनं झाली. डॉक्टर विकास महात्मे जे राज्यसभेवर खासदार म्हणून गेले, त्यांच्याही 4 आंदोलनाला नागपूरला जाताना हजारो लोक बाहेर काढत आम्ही नागपूर या ठिकाणी आंदोलन त्यांना सपोर्टिव्ह भूमिका पाठिंबा देण्यासाठी गेलो. त्या ठिकाणी मला आठवतंय 2017ला माननीय देवेंद्र फडणवीसांनी, त्या डेलिगेशनमध्ये मी स्वतः होते, तर TISS Tata Institute of Foundation Research, Tata इन्स्टिट्यूटच्या through त्यांनी TISS तर ती टिसचा रिपोर्ट किंवा अहवाल देण्यासाठी त्यांनी वेळ घालवला आणि वेळ काढू धोरण राबवत 2019ला आपण बघतोच आहोत की 2019 पासून ते 2024 पर्यंत महाराष्ट्र शासनामध्ये लोकशाहीचे 3 तेरा वाजलेले आहेत. आणि का ते सर्वांना माहित आहे ना, कुठली राजकीय लोकांमध्ये नैतिकता राहिलेली आहे ना कुठली तत्व राहिलेली आहेत. कोणी कुठल्या पक्षात आज या पक्षात आहे तर उद्या त्या पक्षात आहेत. आमदार म्हणून ज्या पक्षातून आपण निवडून आलेलो आहोत त्याचा म्हणजे नागरिकांनी दिलेल्या मतांचा अवमान आजच्या बऱ्याचशा आमदार लोकांनी केलेला आहे. त्यामुळे मलाही सांगावंसं वाटतं की आपण मतदारांनी दिलेल्या मतांचा कुठंतरी अनादर केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात कुठलीही लोकशाही राहिलेली नाहीये. आणि या दृष्टिकोनातून आम्ही 2019ला इलेक्शनच्या आधी किंवा पंतप्रधान मोदींनी सुद्धा बारामती आणि सोलापूरमध्ये आधी आवाहन केलं होतं आणि त्यांनी शब्द दिला होता की धनगर समाजाला किंवा त्यांच्या अजेंड्यावर होतं की धनगर समाजाला आरक्षण लागू करू. म्हणून 2019ला मी पहिलं आमरण उपोषण बारामती प्रशासकीय भवन या ठिकाणी केले. आता इथं आकाश दडस भाऊ आहेत, त्यांना माहित आहे, त्यांनी स्वतः माझे बाईट घेतलेल्या होत्या त्यावेळेस. माझं त्यावेळेस खूप छोटी मुलं असताना देखील मी हा प्रयत्न केला, परंतु विषय असा होता की कुठेतरी समाजामध्ये ती जागृती निर्माण करण्यासाठी आपण पुढे येणं गरजेचं असतो. मग एका माणसाने जरी सुरुवात केली तरी कुठेतरी त्याची प्रेरणा घेऊन त्याचे 100 अजून महिला तयार होतात आणि ते प्रयत्न आम्हाला यशस्वी त्याच्यामध्ये मिळालं. कारण की ज्यावेळेस 2012, 13, 14ला मी नांदेड, हिंगोली, परभणी, मराठवाडा, विदर्भात बऱ्याच ठिकाणी दौरे केले. महिला घराबाहेर पडत नव्हत्या. मी घोंगडी बैठका घेतल्या, 100-100, 200-200 लोकांच्या प्रत्येक गावागावात जाऊन घोंगडी बैठका घेतल्या. त्यावेळेस मी ऑब्झर्व करत होते की मी एकटी महिला जर बारामतीवरून त्या ठिकाणी जात असेल, पण सगळे पुरुष मंडळी मला ऐकायला यायचे. पण मी एक मत त्यांना सांगायचे, जोपर्यंत तुमच्या घरातली महिला या ठिकाणी नसेल तोपर्यंत मी माझ्या भाषणाला किंवा माझ्या वक्तृत्वाला सुरुवात करणार नाही. कुठेतरी ही प्रेरणा महिलांमध्ये आपल्या विचारांनी प्रेरित होऊन महिलांनीही त्या गावातल्या निदान 5 महिला, 10 महिला प्रत्येक गावात तयार व्हाव्यात. अहिल्या मातेचे विचार असोत, आपणा सर्वांना माहिती आहे की 18व्या शतकातील कुशल प्रशासक म्हणून अहिल्या मातेची नोंद आहे. इंग्रज लेखकांनी लिहून ठेवलेलं आहे की इन 18th century एक biggest administrative as a Ahilyadevi Holkar. तर मला एवढंच सांगायचं आहे की एवढी मोठी नोंद असताना 28 वर्ष राज्यकर्त्या म्हणून महिला कुशल प्रशासक, न्यायव्यवस्थेची देवता मानलं जातं अहिल्यादेवींना. तर त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आज अनेक महिला महाराष्ट्रामध्ये सुद्धा काम करायला पुढे येतात, हे कुठंतरी आनंदाची गोष्ट वाटते. ज्यावेळेस सोशल मीडिया नव्हतं ना, फेसबुक, व्हॉट्सअप जास्त नव्हतं, त्या काळातही आम्ही वाड्या वस्त्यांवर जाऊन ते प्रयत्न केलेले आहेत. आता ज्या ज्या गावांमध्ये गेले त्या सर्व लोक मला ओळखतात. मग नांदेड, परभणी असो, हिंगोली असो, उस्मानाबाद जिल्हा आहे, म्हणजे सगळेच, लातूर आहे आणि विदर्भातले सुद्धा बुलढाणा, जालना, बुलढाणापासून ते चंद्रपूरच्या नक्षलवादी एरियांमध्ये सुद्धा जाऊन मी तिथल्याही गावांमध्ये काही ठिकाणी बैठका घेतलेल्या आहेत. पण सांगायला वाटतं की अशा अनेक ठिकाणी दरीखोऱ्यात राहणाऱ्या मेंढपाळ असतील, ह्यांची अवस्था पाहून कुठंतरी असं मनाला अस्वस्थता वाटायची की आपण ज्या समाजात जन्माला आलो आहोत किंवा आपल्याला जो वारसा आहे, मल्हारराव होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील, त्यानुसार त्या विचारांना प्रेरित होऊन आपली जी मुलं आजची पिढी जी शिकत आहे, ती शिकते आहे, संघर्ष करते आहे, मान्य आहे, परंतु त्या शिक्षणाचा योग्य तो प्रवाह पुढे जाऊन हातामध्ये आउटपुट येणं गरजेचं आहे. आणि जर आपल्याला एवढा मोठा वारसा असताना सुद्धा चंद्रगुप्त मौर्य, सम्राट अशोक, आपणा सर्वांना माहित आहे, या महान महान जे व्यक्तिमत्व आहेत त्यांचा जो वारसा आपल्याकडे आहे त्याची कुठंतरी प्रेरणा घेऊन आजच्या युवा पिढीने पण पुढे येऊन स्वतःची राजकीय प्रगल्भता निर्माण करणं फार गरजेचं आहे. कालच आपण बघतो SSCचा पण रिझल्ट लागला, सगळ्या ठिकाणी आपण बघतो की मुली अव्वल ठिकाणी आहेत. म्हणजे मुली कुठेही कमतरता नसतात आणि सगळ्यात मोठी सहन करण्याची जर ताकद कोणाकडे असेल ना पुरुषांपेक्षा, आता तुम्ही सगळे पुरुष मंडळी माझे बांधवच आहात, परंतु आपणालाही माहिती आपल्या घरातली महिला सगळ्यात मोठं सहन करण्याची ताकद जर कोणाकडे असेल तर ती महिलेकडे असते. मग ते संसारातली ताकद असू द्यात, बाहेर काम करण्याची ताकद असू द्यात किंवा रस्त्यावर उतरून समाजाच्या न्याय हक्कासाठी लढण्याची ताकद असू द्यात. मला मान्य आहे की राजकारण आणि समाजकारण ह्या वेगळ्या गोष्टी आहेत, परंतु त्या एकाच नाण्याच्या दोन गोष्टी आहेत, हे तुम्हालाही माहित आहे.
अहिल्यादेवींची जयंती असू द्या किंवा कोणतीही जयंती असू द्या, ज्यावेळेस जयंती चं आयोजक असते त्यावेळेस बहुतांश करून म्हणजे सगळेच आयोजक हे पुरुष असतात किंवा एखादं मंडळ सगळे पुरुष लोक असतात. परंतु तुम्ही गेले अनेक वर्ष बारामतीमध्ये तुम्ही स्वतः जयंती आयोजित करता आणि खास महिलांसाठी. म्हणजे आता बघायला गेलं तर जयंती आयोजित केली जाते पण महिलांची उपस्थिती कमी असते. तुम्ही खास महिलांसाठी जयंतीचं आयोजन करता, महिलांचा सन्मान करता. त्यामध्ये मला वैयक्तिक असं वाटतं, मी तर स्वतः असं म्हणेन सगळ्यांना की Kalyanitai Waghmode, रणरागिणी Kalyanitai Waghmode यांच्यासारखी महिला प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात असायला हवी. काय वाटतं, या काय भावना आहे तुमच्या?
मला आनंद पण वाटतोय की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी वर्ष 300वी जयंती आहे आणि ही खूप मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये साजरी केली जाते. अहिल्यादेवी जयंती उत्सव हा पहिल्यापासून आपण बघतो आहोत की अहिल्या माता एक स्वतः स्त्री आहे, परंतु अहिल्या मातेचे आज महाराष्ट्रात आम्ही पण जवळपास तुम्हाला सांगू इच्छिते की 150 ते 200 जयंती उत्सवांना मी स्वतः आतापर्यंत हजेरी लावलेली असेल, तिथं वक्ता म्हणून मी गेलेली असेल, प्रमुख पाहुणी म्हणून गेलेली असेल. अनेक ठिकाणी मलाही त्या ठिकाणी समाजरत्न, अहिल्यारत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेलं आहे. परंतु मी असं ऑब्झर्व केलं की अशा ठिकाणी आमच्यासारख्या मंचावर फक्त 2 ते 3 महिला दिसतात आणि खाली सुद्धा म्हणजे लोकांमध्ये, प्रेक्षकांमध्ये सुद्धा कुठेतरी 10-12 महिला किंवा काही ठिकाणी तर महिलाच नसायच्या. मग कुठेतरी मनाला एक खंत वाटत होती की अहिल्या मातेंचा विचारांचा वारसा किंवा त्याचा जो आपण जागर जयंतीच्या माध्यमातून करत असतो, तर तो जागर करताना कुठेतरी लोकांनी हे विसरता कामा नये की अहिल्या माता एक स्त्री होते, तर तुम्ही आपल्या घरातली महिला ही अहिल्या मातेचे विचार म्हणजे कोणी वक्त्यांच्या माध्यमातून त्यांच्या कानावर पडतील तर त्यातून ती जागृती होईल. आणि हीच जागृतीचा वसा घेत मी महाराष्ट्रभर दौरे केलेले आहेत. मराठवाडा, विदर्भ असेल, कोकण विभाग असेल, पश्चिम महाराष्ट्र तर आहेच आहे. पण सांगायचंय की अहिल्या मातेची जयंती उत्सव सुरू करण्याचा सुद्धा पायंडा मी पाडला. त्याच्यामध्ये तो कसा, तर चार भिंतीच्या आधी यापूर्वी आम्ही कमी प्रमाणात म्हणजे एक छोट्या प्रमाणात अहिल्या मातेचे स्मृतींना अभिवादन करत आम्ही कार्यक्रम घेतले, सामाजिक काम केलं. परंतु मोठ्या प्रमाणावर म्हणजे व्यापक स्वरूपात कुठेतरी ओपन स्पेसला मोठ्या मैदानावर कार्यक्रम घेणारी मी तशी महाराष्ट्रातली पहिली महिला असेल. कारण महाराष्ट्रात महिला नियोजित जयंती उत्सव ओपन स्पेसला सुरू आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही ते सुरुवात केलं. त्याच्यामध्ये महिला नियोजित जयंती उत्सव असंच त्याच्यामध्ये असतं, कारण की तिथे आमच्या 30-35 ज्या समितीतल्या महिला असतील त्यांचं त्यामध्ये नियोजन असतं.
अजून असे बरेच विषय आहेत ज्यावरती अजून काय बोलण्यासारखं आहे, परंतु पुढच्या भागामध्ये आपण यांच्याशी नक्की विविध विषयावरती अजून चर्चा करूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.